आपल्या मनाशी आपलाच मुक्त संवाद आवश्यक असतो कधी कधी. त्यात आपल्या विचारांचं होणारं प्रकटीकरण, आपल्या मनात काय आहे त्याचं व्यक्त होत जाणं, यामुळे आपण माणूस म्हणून समृद्ध होत जातो. जितकं खोल शिरत जातो आपण आपल्याच अंतर्मनात, तितके सोपे होत जातो. पट्टीच्या गायकाला रियाज करताना किंवा मंचावर एखादा दिवस असाच सूर सापडतो आणि त्या दिवशी त्या मैफिलीत स्वर्गीय सुरांचं साम्राज्य असतं. श्रोता म्हणून ऐकत असताना समोरच्या गायकाची समाधी लागलेली असताना आपणही त्या क्षणाचे साक्षीदार होतो. त्या गायकाचे सूर आपल्याला आपल्या आतला तळ शोधायला मदत करतात. एखाद्या चित्रकाराला सुद्धा चित्र काढत असताना एखाद दिवस अशी काही तंद्री लागते की त्या दिवशी त्याच्या हातून एकमेवाद्वितीय कलाकृती निर्माण होते. आणि हे सगळं कधी होतं? तर जेव्हा आपण आपल्याच अंतरंगात शिरतो ना, तेव्हाच. नदी वाहत असताना आपल्याला वाटत असतं की तिचं पाणी अगदी वरवर संथ चाललंय, पण तिच्या तळाशी मात्र खळबळ होत असते. आणि हीच खळबळ दोन्ही तीरावर नवनिर्मिती करत असते.